नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. गोड व तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल किंवा मग तोंडाची चव गेली असेल तर हा झणझणीत व खमंग लसणाचा भुरका एकदा नक्कीच बनवा. फक्त कांदा भाकर सोबत भाजी नसली तरी चालेल असा हा मराठवाडा स्पेशल भुरका कसा बनवायचा ते पाहू. सुरुवातीला आपणाला गॅसवरती एक कढई गरम करून घ्यायची आहे. मग त्यामध्ये 3 चम्मच तेल टाकायचं. इथे तुम्ही कोणत्याही तेलाचा वापर करू शकता. या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. मग यात अर्धा चम्मच जिरे आणि मग अर्धा चम्मच मोहरी टाकायची. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर मग यामध्ये 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या एकदम जाडसर अशा कुटलेल्या, याला मिक्सरमध्ये न फिरवता जाडसर कुटून घ्यायचं, म्हणजे याची चव खूप छान लागते. हे मंद गॅसवरती कमीत कमी 2 मिनिट तरी आपणाला चांगलं गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. हा चांगला कुरकुरीत होईपर्यंत आणि याचा जोपर्यंत सुगंध वास येत नाही तोपर्यंत याला चम्मचने हलवत राहायचं. लसण चांगला फ्राय झाल्यानंतरच बाकीचे सर्व मसाले टाकायचे, म्हणजे हा भुरका जास्त दिवस टिकून राहतो आणि तो खमंगही लागतो. आता हे छान गोल्डन झालेलं आहे तर यामध्ये 1 चम्मच पांढरे तीळ टाकायचे आणि हे पण फक्त 15 सेकंद फ्राय करून घ्यायचे. तीळ फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणून याला जास्त वेळ परतवून नाही घ्यायचं. तिळाला थोड्या प्रमाणामध्ये तेल पण सुटतं, म्हणून इथे तेलाचाही वापर आपणाला कमीच करायचा आहे. आता यामध्ये 1 चम्मच धने पावडर टाकायची आणि 1 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकायचं. हे शेंगदाण्याचं भाजलेलं कूट आहे म्हणून इथे याला पण फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही आणि ते खायला टेस्टीही लागतं आणि याला छानसं तेलही सुटतं. मग आता हे छान फ्राय झाल्यानंतर मग यामध्ये 2 चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. मी हे 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे आणि 1 चम्मच आपलं घरातलं साठवणीचं लाल तिखट घेतलं आहे. असे दोन्ही तिखट मिक्स करून टाकल्यामुळे याला चवही छान येते आणि मग याचा रंगही छान येतो. तिखट टाकल्यानंतर पण आपणाला याला फक्त थोडा वेळच फ्राय करायचं आहे, नाहीतर मग हे तिखट जळून जाईल. आता यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि 3 ते 4 चम्मच बारीक कट केलेली हिरवी कोथिंबीर टाकायची. आता याला किंचितसंच फ्राय करायचं, कारण आपली फक्त कोथिंबीर कुरकुरीत होईल इतका वेळच याला गॅसवरती ठेवायचं. आणि आता या ठिकाणी इथे आपणाला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर पण याला थोडा वेळ असंच परतवून घ्यायचं आहे आणि मग याला साईडला गार होण्यासाठी ठेवून द्यायचं. हा चांगल्या रीतीने गार झाल्यानंतरच मग याला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा. हा सहज 8 ते 10 दिवस टिकून राहतो. खायला एकदम कुरकुरीत आणि चविष्ट असा लागतो.
तर आता हा आपला भुरका तयार झालेला आहे. हा कशासोबतही खा, एकदम खमंग आणि चविष्ट असा लागतो. साधी भाकरी, पोळी, पराठा किंवा मग पुरीसोबत जरी खाल्ला तरी पण खूपच खमंग लागतो. पटकन होणारा हा लसणाचा भुरका तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.